वेळ रात्रीची पावणे नऊ वाजलेले. सुसाट दुचाकी चालवत सायलेन्सरचा कर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी स्वाराला वाहतूक पोलिसांनी अडवले. त्याने पोलिसांशी हुज्जत घालून गच्ची पकडली आणि ढकलून दिले. विकासनगर चौकात सोमवारी ही घटना घडली. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा नोंदला. शंतनू समरसिंग गोहिलोत, वय पस्तीस, राहणार अंतुळीकर नगर, सोलापूर असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी वाहतूक पोलीस बाबासाहेब हनुमंत कराड, राहणार अरविंद धाम पोलीस वसाहत, सोलापूर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात अकरा नोव्हेंबर रोजी फिर्याद नोंदवली आहे. कराड व त्यांच्यासोबत पोलीस भालेकर व खटके हे विकासनगर येथील चौकात वाहतूक नियमनाचे काम करीत होते. दहा नोव्हेंबरच्या रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान एम एच तेरा ई एल अडुसष्ट अठ्ठेचाळीस या दुचाकीवरून सुसाट वेगाने सायलेन्सरचा कर्णकर्कश आवाज करीत निघाला होता. दरम्यान फिर्यादीने त्याला कारवाईच्या उद्देशाने अडवले. त्याने उलट तुम्हाला माझी गाडी अडवण्याचा काय अधिकार आहे असे म्हणून पोलिसांशी हुज्जत घालू लागला. काही वेळाने त्याने फिर्यादीची गच्ची पकडून ढकलून दिले. फिर्यादीने त्या दुचाकी चालकास गाडी सदर बाजार पोलिसांकडे घेण्यास सांगितले असता दुचाकी पुन्हा वेगाने चालवून वैष्णवी रेसिडेन्सी अंत्रोळीकर नगर येथे नेली. तू आता कॅमेरामध्ये आहेस, तू काय करणार आहेस ते करून घे, तुला बघून घेतो असे म्हणून वाद घातल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. सदर बाजार ठाण्यात दुचाकी चालकावर गुन्हा नोंदला आहे. तपास फौजदार साखरे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an